मी म्हणतोय तसं माग माग म्हणायचंय. भरंगीला नाही, वाटाणा भाजी भरंगीला. हा, वाटाण्याची केली भाजी.
वाटाणाची केली भाजी,
हा, त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्याच्यात खोबरा घातून किसून,
त्यात खोबरं घातलं खिसून खिसून.
त्याच्यात खोबरा घातले किसून किसून.
आमचे हे गेले रुसून. हे हे म्हणजे कुमारराव.
आमचे हे
तुमच्या नवऱ्याचं नाव बी मीच घ्यायचं. हा, आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
अरे नवऱ्याचं नाव घे ना बाई, लय अवघड कार्यक्रम आहे हो. आमचे हे गेले रुसून.
हा, आमचे
हा, हा. अं, इकडे आमचे हे गेले रुसून.
आमचे हे गेले.
अगं माझी आई, अय, हे पार्सल कर्नाटकला परत जाते. कुठून माघारी. हा, आमचे हे गेले रुसून.
कुमार गेले रुसून.
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.